नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत kindergartenच्या मुलांसाठी A B C worksheet. तर ज्यावेळी मुलं kindergartenला जातात, त्यांच्या एक्झाम असतात, त्यावेळी तू पालकांना प्रश्न पडतो की त्यांची घरीच प्रॅक्टिस कशी करून घ्यायची, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सग मुलांना या प्रकारचे क्वेश्चन तुम्ही बनवून द्यायचे आहेत आणि मुलांची प्रॅक्टिस घेऊ शकता. जाईल पहिला क्वेश्चन आहे match the alphabet with picture. तर इथं काही पिक्चर्स दिलेले आहेत या बाजूला, या बाजूला काही सॉरी या बाजूला अल्फाबेट दिलेले आहेत, या बाजूला काही पिक्चर्स दिलेले आहेत. तर मुलांना काय करायचं आहे, ते मॅच करायचे आहेत. आपण मुलांना शिकवलेलं असतं त्या पद्धतीने मुलं ए फॉर ॲपल या पद्धतीने ॲपलला हे मॅच करणार आहेत. B for ball, C for cup आणि एल फॉर लीफ. असं तुम्ही जे कोणते तुम्हाला पिक्चर जमत असतील ते पिक्चर देऊ शकता किंवा जे अल्फाबेट मुलांच्या लक्षात राहत नाही आहेत ते अल्फाबेट देऊन त्याच्याशी रिलेटेड पिक्चर देऊ शकता. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे join the letter from A to Z. तर इथं ए टू झेडपर्यंतचे लेटर मी कसेही लिहिलेले आहेत, तर मुलांना ते अल्फाबेट म्हणजे जॉईन करायचे आहेत एपासून झेडपर्यंत क्रमाने. जसं की एपासून बीपर्यंत गेले, बीपासून सीपर्यंत, सीपासून डीपर्यंत, ई एफ जी. तर यामुळे काय होणार आहे की मुलांची ए टू झेड हे लेटर सलग म्हणजे एकामागे एक पाठ व्हायला मदत होणार आहे. तर या पद्धतीने मुलांकडून हे जोडून घ्यायचं आहे. म्हणजे मुलांचं काय होतं, ए टू झेडपर्यंतचे सगळे सगळे लेटर पाठ होतात. कधी कधी काय होतं की मुलांचा एखादा लेटर मिस होतो, A B C D E F G I J K L असं मुलं म्हणू शकतात. तर मग त्यांचे ज्यावेळी लेटर मिस होतात तर ते लेटर मिस होऊ नये त्यासाठी या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी तुम्ही मुलांकडून करून घेऊ शकता. नेक्स्ट आहे मॅच the pair. तर इथं काय केलेलं आहे की या बाजूला मी काही अल्फाबेट्स घेतलेले आहेत आणि तेच अल्फाबेट्स वेगवेगळ्या क्रमाने या बाजूला लिहिलेले आहेत. तर मुलांना पेअर मॅच करायचे आहे, त्यामुळे मुलांचे अल्फाबेट पक्के व्हायला मदत होते. जसं की ए पाहिला की मुलं या बाजूला सुद्धा ए शोधतात आणि त्या एला हा ए मॅच करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे मुलांच्या लक्षात राहायला मदत होते आणि मुलांचं को हँड आणि I coordination वाढायला सुद्धा मदत होते. नेक्स्ट, आता जर मुलं मोठ्या वर्गात असतील म्हणजे एल के जीला किंवा यू के जीला असतील तर त्यांना स्मॉल लेटर्ससुद्धा शिकवले जातात. मग त्यावेळी तुम्ही काय करायचं की स्मॉल लेटर्स, कॅपिटल लेटर्स आणि स्मॉल लेटर्स या पद्धतीचे मिक्स तुम्ही लेटर्स द्यायचे आहेत आणि ते एकामेकांना जॉईन करायला सांगायचे आहेत. जसं की इथं पी आहे तर मुलांना हा पी या लाईनमधल्या पीला जॉईन करायला सांगायचा आहे. तर मुलं सगळे लेटर रीड करतात, जसं S T Q U W V आणि मग पी. मग त्यांना इथं पी सापडला, मग ते या पीपासून या पीपर्यंत कनेक्ट करतील. पुन्हा पी या लाईनमध्ये शोधायचा आहे. Q U W R V आणि पी. तर या पद्धतीने यामुळे काय होतं की मुलांची ह्या ह्या याच अक्षरांची पुन्हा पुन्हा रिव्हिजन होते. मुलं हीच अक्षरं वाचून होतात त्यांची. P Q R S T या पद्धतीने मुलं ते रिवाईज करत राहतात आणि मुलांच्या अल्फाबेट्स लक्षात राहायला सुद्धा याचा फायदा होतो. Next, complete the sequence. तर आता ए, बी, डॅश आणि डी असं दिलेलं आहे आपल्याला. तर आपल्याला हा सिक्वेन्स पूर्ण करायचा आहे की तो कोणता अक्षर येणार. तर तुम्ही मुलांना सांगायचं आहे हे सिक्वेन्स कंप्लीट करायला, त्यामुळे मुलांना लक्षात राहायला, ए बी सी डी लक्षात राहायला मदत होते. एच आय जे के या पद्धतीने मुलं ज्यावेळी इथं लिहितील त्यावेळी मुलांच्या हा अल्फाबेट लक्षात राहायला मदत होईल. पेपरमध्ये सुद्धा मुलांना याच पद्धतीचे क्वेश्चन येतात, त्यामुळे तुम्ही या पद्धतीच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस करून घेतल्यास तुम्हाला फायदा होताना दिसतो. Complete the sequence. पुन्हा इथं तोच क्वेश्चन आहे. आता इथं सुरुवातीचा लेटर मिसिंग आहे. बऱ्याचदा मुलांना सुरुवातीचा लेटर मिसिंग असेल ना तर ते जमत नाही लवकर. ई एफ जी हे त्यांना म्हणता येतं, पण ईच्या आधी काय हे त्यांच्या लवकर लक्षात येत नाही. तर या पद्धतीच्या लेटरची सुद्धा प्रॅक्टिस तुम्ही घ्यायची आहे, कारण मुलांना आफ्टर बिफोरसुद्धा सोडवावं लागतं एक्झाममध्ये. आता इथं तुम्ही बघू शकता circle the circle the odd letter. तर आता थोडेसे सेम सेम दिसणारे काही लेटर्स आपण घेतलेले आहेत, जसं की ए आणि हे आहे व्ही ए ए ए. तर यातले जे ऑड लेटर म्हणजे जे वेगळं लेटर आहे त्याला सर्कल करायला सांगायचं आहे. माझ्या मुलीने यातलं काही बरंच सोडवून ठेवलेलं आहे, त्यामुळे हे सोडवलेलं आहे ऑलरेडी. तुम्ही बघू शकता की ए असा आहे आणि व्ही असा आहे, म्हणजे एच्या उलटा व्ही आहे, म्हणून मुलांना हे ओळखायला थोडं वेगळं जातं. आता पी पी सारखाच अगदी क्यू आहे, फक्त त्याचं तोंड इकडे आहे. तर मुलांना हे ऑड लेटर ओळखायची सुद्धा प्रॅक्टिस करून घ्यायची आहे तुम्ही, जेणेकरून मुलांचं हे सेम सेम जे लेटर असतात ते लेटरमधलं कन्फ्युजन दूर व्हायला या एक्झ ह्या क्वेश्चनची मदत होते. जसं की क्यू आणि ओ. आता ओमध्ये फक्त जर असं केलं तर याचा क्यू होतो, पण हे मुलांच्या लक्षात यायला मदत होते, म्हणून या पद्धतीची सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस किंवा क्वेश्चन घेऊ शकता. नेक्स्ट नेक्स्ट आहे आता सर्कल the same letter. आता या बाजूला काही लेटर्स दिलेले आहेत आणि या बाजूला समोर सुद्धा काही लेटर्स दिलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे की इथं जे लेटर दिलेलं आहे या बाजूला ते लेटर या लाईनमध्ये कुठे आहे ते शोधायचं आहे आणि त्याला सर्कल करायचं आहे. जसं की ए बी सी डी, तर बीला सर्कल करायचं आहे, ई ईला सर्कल सर्कल करायचं आहे, I जे के आय. यामध्ये सुद्धा काय होतं की बघा मुलांची परत एकदा प्रॅक्टिस होते. आय, मग मुलं हे तर शोधतात हा काय आहे, आय आहे का नाही, हा काय आहे जे, काय आहे के, काय आहे आय. मग मुलं आयला सर्कल करतील, पण यामुळे J K F G H A C D हे लेटरसुद्धा मुलांचे वाचून झाले आणि ते सारखे सारखे सतत सतत रिवाईज व्हायला मदत होते.
त्यानंतर जर मुलांना एखादं लेटर कन्फ्यूज होत असेल तर त्यावेळी तुम्ही अशा प्रकारचा क्वेश्चन घेऊ शकता, सर्कल ऑल the ए. म्हणजेच काय, तर एखाद्या मुलाला समजा पी लक्षात येत नसेल, जी लक्षात येत नसेल, कसा ओळखायचा हे लक्षात राहत नसेल, तर तुम्ही असे मिक्स लेटर मुलांना देऊ शकता आणि त्यातल्या जे लेटर मुलांच्या लक्षात येत नाही आहे ते लेटर मुलांना सर्कल करायला सांगायचं, म्हणजे शोधायला सांगायचं. आता मी इथे एक्झाम्पल म्हणून ए घेतलेला आहे. जसं की आता मुलं पहिल्या अक्षरापासून स्टार्ट करतील, ए, मग ए आहे तर एला सर्कल करतील, हा बी आहे बीला नाही करायचं, एन एनला नाही करायचं, ए एला सर्कल करायचं. या पद्धतीने यातसुद्धा काय होतं की सतत सतत मुलांची ए टू झेडपर्यंतची रिव्हिजन व्हायला मदत होते आणि जे लेटर मुलांना येत नाही ते लक्षात राहण्यासाठी सुद्धा या प्रकारच्या क्वेश्चनची हेल्प होते. त्यानंतर next, find the alphabet and colour. तर इथं काही अल्फाबेट आणि त्यांचे कलर दिलेले, जसं की पी असेल तर त्याला रेड कलर करायचा आहे, क्यू असेल तर ब्ल्यू कलर करायचा आहे, बी असेल तर ग्रीन करायचा आहे आणि डी असेल तर येलो करायचा आहे. पहिल्या लाईनमध्ये आपल्याला हे कलर देऊन दाखवलेले आहेत की कोणत्या अक्षराला कोणता, कारण मुलांना रेड हे वाचता येत नाही, पण पीला रेड कलर आहे हे मुलांच्या लक्षात येतं, डीला येलो कलर आहे हे मुलांच्या लक्षात येतं. मग यावरून मुलांना खालच्या लाईन्स कंप्लीट करायच्या आहेत. याचा आणखीन एक फायदा होतो की मुलांच्या कलरसुद्धा राहायला लक्षात राहायला मदत होते की रेड कोणता आहे, ब्ल्यू कोणता आहे, येलो कोणता आहे आणि त्यासोबत अक्षरांची सुद्धा प्रॅक्टिस होऊन जाते. त्यामुळे अशा प्रकारचा क्वेश्चनसुद्धा तुम्ही मुलांना घरी घेऊ शकता. आता बघा इथं काय आहे, write the first letter in the picture. तर मुलं जर यू के जीला असतील तर त्यांना फर्स्ट लेटर लिहायला येतं, जसं की C for cup, A A for ant, P P for pencil. तर या पद्धतीने मुलांना इथं पी लिहायचं आहे, इथं ए लिहायचं आहे, इथे के ऑलरेडी लिहिलेलं आहे, के फॉर काईट. तर या पद्धतीने मुलांना अशा प्रकारचा सुद्धा क्वेश्चन एक्झाम्पल येतो, त्याची प्रॅक्टिस तुम्ही घ्यायची आहे विथ पिक्चर. मुलांना पिक्चर्स दा काढून द्यायचे आहेत आणि त्याच्या पुढे लेटर लिहायला सांगायचं आहे. आता next question, write small letters. तर स्मॉल लेटर्स, आता A capital A capital A आहे, इथं स्मॉल ए लिहायला सांगायचं आहे, कॅपिटल एफ आहे इथं स्मॉल एफ लिहायला सांगायचं, कॅपिटल जे आहे इथं स्मॉल जे लिहायला सांगायचं आहे मुलांना. या पद्धतीने हा क्वेश्चन सोडवायचा आहे. त्यानंतर next, write before and after letters. आता बिफोर अँड आफ्टर म्हणजे काय, तर डी डीच्या आधी कोणतं लेटर येतं हे मुलांना माहिती असलं पाहिजे. ए बी सी, मग सी लिहितील इथं मुलं. नंतर ए नंतर कोणतं लेटर येतं तर बी, ए बी, इथं बी लिहायचं. या पद्धतीने हा क्वेश्चन सोडवायचा आहे. तुम्ही मुलांना याची सुद्धा प्रॅक्टिस घ्यायची आहे, त्यामुळे मुलांच्या आधीचे अक्षरं नंतरचे अक्षरं हे लक्षात राहायला मदत होते.
Next, trace the alphabet. आता इथं मी दोन अल्फाबेट घेतलेले आहेत जे मुलांना ट्रेस करायचे आहेत. जे मुलांना अल्फाबेट जमत नाही, जनरली मुलांना जी जमत नाही काढायला, तर जीची तुम्ही प्रॅक्टिस घेऊ शकता. इथं ग्रेप्सचं पिक्चर काढू शकता आणि जी काढून घेऊ शकता मुलांकडे, किंवा कोणतंही अल्फाबेट असेल जे तुमच्या मुलांना लिहायला अवघड जातं तर ते अल्फाबेट तुम्ही इथं काढून घेऊ शकता आणि मुलांकडून त्याची प्रॅक्टिस करून घेऊ शकता. इथं स्ट्रेस करून घ्यायचं आहे, कॅपिटलसुद्धा आणि स्मॉलसुद्धा, कॅपिटलसुद्धा आणि स्मॉलसुद्धा. House, H for house, H for house, या पद्धतीने. Next question, join the dots and complete picture. तर इथे एक पिक्चर काढलेला आहे आणि ज्याच्यावर मी डॉट दिलेले होते, आता ते कंप्लीट केलेलं आहे माझ्या मुलीने ऑलरेडी. पण तुम्ही मुलांना अशा प्रकारे A B C D E F G असे डॉट देऊ शकता. असे पिक्चरमध्ये डॉट काढून द्यायचे आहेत आणि ते मुलांना फक्त असे जोडायला सांगायचे आहेत, A B C D E. यामुळे मुलांचं काय होणार आहे, ए टू झेडपर्यंतचे सगळे लेटर्स पाठ होणार आहे आणि ते सतत बघून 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 मुलांना त्याची रिव्हिजनसुद्धा व्हायला मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने मुलांची तुम्ही डेली घरी प्रॅक्टिस घेऊ शकता किंवा एक्झामच्या आधी मुलांची प्रॅक्टिस तुम्ही या पद्धतीने घेऊ शकता. हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.